ती अक्कल गाण ठेवले का रे?
गाय तिथं तिला खेळतो मानलो ते गावला खाऊन तिथं.
बडबड करू नका. चला सोना मोना, चला लाईव्हला या. सोना मोना, सोना मोना, सोना मोना. धर बाळा. सोना मोना, धर बाळा, धर साई. चला लाईव्हला या. भावांनो, बहिणींनो, लाईव्हला या. एक मिनिट झाला, कोणी लाईव्हला नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे पहा आपला डोल्या, आपला डोल्या आहे, आपला डोला आणि हे डोला, हे लाड कला संध्याकाळी यांना खायला घालायला आता ना यांना. काय ग, कशाला ओरडती? थांब, तुझी मालकीन येणार आहे अजून. मालकीन नाही आली बाई तुझी अजून. बर बर बर, मालकीन येणार आहे अजून तुझी. जरा 5 मिनिटं बसू दे. पिळायचंच आहे गाया, दूधच काढायचे बाळा. हा हा, ठीक आहे, ठीक आहे. हां, तुला लय लय काय झाली तुला आता, लय काय झाली तुला. चिमा, अय चिमा, धर रे.
हे आमचा चिमा एक नंबर माणूस आहे बा राखण्याला. संध्याकाळी आवाज एक नंबर. आणि हे आमचा आईत खाऊ. आईत खाऊ म्हणले लगेच रिटर्न गेली का ग डोला? हं? आईत खाऊ म्हणले लगेच रिटर्न. धर, चल. बर बर बर, लय आवाज झाला आता बरं का. हा, लय आवाज झाला तुमचा. किती खाल्लं ग दिवसभर महिना? <laughs> मालकीने आल्याशिवाय समाधान नाही होणार तुमचं. वाट पाहायची ना फक्त. डोला, काय पाहिजे तुला? चला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. तिथं सोडून टाकलं ना, गाडी नेली तिथून. तिथं असन पाहिजे सुडी पैशी, सुडी पैशी तिथंच टाकेल. तुला बिस्किट न्यायचे का पाय? नाही तर मग संपले आता. यांना काय तीनच राहिलेत. डोला, चला कमेंट करा. साहिल, अगं 5 मिनिटं थांब, येणार आहे तुझी मालकीन. तुला लय काय झाले बा पिळायची. मेसेज कमून दिसते ना पण कमेंट केलेले?
कमेंटच नसतील करीत.
हा ना, माणसं तर जॉईंट भरपूर झालेले आहेत, पण कमेंटच कोणी करत नाही. चला प्लीज कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा please. Please audience, please comment करा, लाईक करा. धर बाळा, धर रे तुला, धर धर बाळा, धर रे सीमा धर. लाईक करा, कमेंट करा. मम्मी नाही आली अजून? ती काय आली धावपळ करीत. उगचं काम म्हणले फार घरचा विचारत नाही बा. खरं आहे रे बाबा, धन्यवाद तुम्हाला. घरचा विचारच नाही पार मग. हा. हम्म? रोज जास्त पडत आहे मग काय खरं नाही हो. हा, भाकर खाली की नाही दुपारा काय? हा, मग का नाही आले इथं एवढ्या जवळ असून? खरंच तुझी मम्मी आहे राव. चला कमेंट करा. याच ना घरी जवळ आहे. हा ना, उक्त म्हणले कोण खात भाकरी? भाकरीचा काय विषय राहिला तिथं? अरे पण आपण शेतकरी धर्म आहे आपला, खायचं पोटभर, पोटाला पोटभर खायचं. पैसे आज नाही उद्या मिळतील, एवढं काय केलंच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे असं काय नाही विषय. चला कमेंट करा, लाईव्हला या. लाईव्हला या, कमेंट करा प्लीज.
स्मार्ट शेतकरी कोळवाडे लाईव्ह आहे, प्लीज लाईव्हला या. कोणाचं काय प्रश्न, कोणाचं काय असेल, लाईव्हला या प्लीज. लाईव्ह आज लवकर घेतला कारण काय झालंय, आमच्या गावचा सप्ताह बसलेला आहे, आम्हाला जावं लागतं कीर्तनाला, प्रवचनाला. लाईव्हला या प्लीज, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला या. गरीब माणसं आहे, गरीबाचं थोडंसं ऐका, पटलं तर घ्या. हरिपाठ चालू आहे आमचा, आवाज येते. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देणे, समाधी संजीवन हरिपाठ. चला लाईव्हला या, लाईव्हला या. चालले का शेठजी? संध्याकाळी जेवण आणून द्या आम्हाला, आम्ही येणार नाही. मेसेज करा प्लीज.
लाईव्हला या.
बाजून बसेल.
हरी पाठ हरी मुख्य म्हणा हरी मुख. चला, कमेंट करा. वाढलेत आता माणसं. भावा बहिणींनो, कमेंट करा प्लीज. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. तुमचे आमचे थोडंसं संभाषण झालं पाहिजे तरच कळन ना कुठून आहेत तुम्ही, काय आहेत. लाईव्ह लाईव्ह नुसतं काय. हरे मुख्य म्हणा, हरे मुख्य म्हणा. पुण्याची गणना कोण करे. डोला कमेंट करा. जय बजरंग बली की जय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
नाही, एक टपकन ती पान होती. चिरकांड्या सुरू झाले हो का? दमशे दम नाही का जास्त? हा, दम बाकी.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. किती झालं ग्राउंड लावून आज?
काय माहिती किती झालं, कोपरा नाही झाला.
किती बाया होत्या? आठ बाया ना, कमीत कमी 30 गुंठे व्हाय पाहिजे. हा, मग काय परवडणार तुम्हाला?
आधी चाय आलती ना तुला कांदे लावायचा
कधी?
सकाळी.
हा.
मी काम आहे. तो बाप सांगितलं तसं 12 वाजता.